हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. Hi mummy.
हाय.
हो का, मम्मीची चपाती कसली टम फुगली.
काय म्हणती?
मम्मीची चपाती म्हणलं कसली टम फुगली.
चपात्या चालल्या, बटाट्याची भाजी केली. आता तुम्हाला डब्याला वांग घेऊन ये, वांग करते, मग भाकरी करते दोन तीन आणि नंतर वांग करते, थोडस मोकळं करते. बटाटे केलंय पातळ. दूध घालायला जायचंय, तू बादलीतलं दूध आपल्याला ठेवायचंय.
आता मला आंघोळ तरी करू दे की आता काय.
आंघोळ कर.
म्हणलं का आता पारुशी जातो.
नाही अजून किटली दूध वाटायचंय आपल्याला ठेवायचं या, पण म्हणलं तुझं उरकतं या. मग जाता जाता आजी तिकडं वांगी तोडते या, आजीकडून मोठी मोठी वाईट वांगी घेऊन या, नुसती तेलात तळते. चपाती तळते पण.
हा, आले घेऊन आजीकडनं वांगी.
थांब. चपात्या करायच्या तुम्हाला डब्यासाठी चपाती करावी लागते या. आणि पातळ भाजी केली, भाकरी करायच्यात म्हणून म्हणलं वांगी तळावती, तुमचं उरकतंय तवर. अण्णाला तासाला जायचंय वाटतं. कशात तास आहे त्याचा आज?
काय माहिती. हा, त्या तास आहे नाही माहिती मग.
मला आता तो म्हणला मम्मी उरक, माझा तास आहे, मला तासाला जायचंय.
मग असेल, मला तेवढं सोमवारच माहिती आहे आता तास असतो म्हणून.
असं आज पण त्याच्यामुळं हा असं आज मग उरकते पटापटा.
दिसाड असतो त्या तास त्यामुळं. थांब, मी आले आजीकडनं पण.
भाजी काढायची आहे मेथीची. आज गुरुवार, विकाय जायचंय ना सूर्यनगरीत. वांगी घेऊन ये काहीतरी, जाता जाता भांडण हातात.
मस्तपैकी वातावरण झालं या. आजी वांगी तोडती. मस्तपैकी गार्डन पण फुललंय. इकडं आजी वांगी तोडती. आजे, कालवणाला वांगी दी.
कालवणाला पाहिजे का भाजा?
भात ती तळायची आता. धर.
ठीक आहे.
ठेव त्यातलीच. काय म्हणते मग?
वांगी किती मोठी की.
काय म्हणते आजी?
तळायच्यात का? तर मग अजून दोन तीन चिवीन नेली, दोन तीन तळायसाठी. भाजी काढाय जायचंय बाळा. परत मग वांगी तोडायच्यात. इतकं काम आहे का? कसली जाते.
कसली बी म्हणजे कसली बी गावते ते. एक तरी चांगलं गावतंय. तो गावलं एक इथं मोठं तळायला.
हम्म.
तिथं एक गावलं तळायला आपल्याला. बाद म्हणा मम्मीला हरात.
हरत नाही ती काय, ती तळून भाजती. हम्म. चला आता वांगी तिथे भाजायला. मस्तपैकी वांगी गावलेत अशी. अगं मी वांगे थोडे लागाय आले असते, पण माझं हे झालं ना अजून.
ज्ञानलीला म्हणलं कसं काय कळलं बाया?
दर ठेवायचे.
हा.
ठेवायचे.
देऊ का तिथलं आहे.
घेतली वांगी आता. धर मम्मी वांगी.
तोडली का?
हम्म.
एवढंच करते आणि का दोन तीन नाही आणले.
आमच्या पुरतीच तर म्हणून.
झाल्या चपात्या एवढ्या राहिल्या तर लाटायच्या. भाकरी करते आधी दोन तीन.
हम्म.
वांग चिरते. तुझं उरकून पडदेशीन दूध घालून याजा पळ.
हां, ठीक आहे.
दूध वाटायचे अजून. बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सगळ्यांचं एकच काम चालू असन तसं माझं पण चालू आहे. सकाळची असते गडबड थोडी पाठीमागं, परत असतं थोडं निवांत. पण आज माळवं काढायचंय ना, आज गुरुवार आहे, त्याच्यामुळं थोडी गडबड चालली आहे सकाळची. उशीर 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 पटापटा आवरलं म्हणजे बाजारला जावं लागतं ना 3 वाजता. 3च्या आधी सगळं आवरायचं. बाय सगळ्यांना.
Bye bye.